इनरव्हील क्लब ऑफ सोलापूरच्या वतीनं आईच्या नावानं एक झाड या उपक्रमाअंतर्गत कोंडी येथील जिजामाता शाळेत वृक्षारोपण मोहिमेचं आयोजन करण्यात आलं होतं.
जागतिक पर्यावरण संवर्धन दिनानिमित्त इनरव्हील क्लब ऑफ सोलापूरनं आईच्या नावानं एक झाड हा एक हृदयस्पर्शी आणि अर्थपूर्ण उपक्रम सुरू केला. उत्तर सोलापूर तालुक्यातील कोंडी येथील जिजामाता शाळेत आईच्या नावानं एक झाड या उपक्रमांतर्गत मोठ्या उत्साहात आणि समर्पण भावनेनं एक्कावन्नाव्या वृक्षारोपण मोहिमेचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रेरणादायी प्रकल्पाचा एक भाग म्हणून सर्व सदस्यांनी त्यांचं नाव त्यांच्या आईच्या नावासोबत शेअर केलं, जे त्यांचं प्रेम, कृतज्ञता आणि आदर दर्शवतं. ही नावं अभिमानानं एका बॅनरवर प्रदर्शित करण्यात आली होती, ज्यामुळं हा कार्यक्रम मातृत्वाला भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून बदलला आणि त्याचबरोबर पर्यावरण जागरूकताही वाढली.